मोटारसायकल चोरी करणारा गुन्हेगार अंड्या वडतिले हा एमपीडीए कायद्यान्वये स्थानबद्ध. सोलापूर शहरातील जेल रोड पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार मोटारसायकल चोर आकाश उर्फ अंड्या मोहन वडतिले, वयवर्ष 25, याचा गुन्हेगारीचा उचललेला आलेख लक्षात घेऊन त्याचा एमपीडीए कायद्यान्वये स्थानबद्ध केले. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी शुक्रवारी 24 मे रोजी त्याच्याविरुद्ध एमपीडीए अधिनियम 1981 कलम 3 अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून शनिवारी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह, पुणे येथे दाखल करण्यात आले. येथील भवानीपेठ मराठा वस्तीतील रहिवासी आकाश उर्फ अंड्या मोहन वडतिले हा मागील काही वर्षापासून सातत्याने घातक शस्त्राचा वापर करून मोटारसायकल चोरी, घरफोडी, जबरी चोरी करताना इच्छापूर्वक दुखापत करणे, गैरकायद्याची मंडळी जमवणे, तडीपार आदेशाचा भंग करणे, घराविषयी आगळीक दगडफेक करणे आणि घातक शस्त्रांनी धमकी देणे यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळण्यासाठी करीत आला आहे. त्याच्याविरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे 18 गुन्हे दाखल पोलीस आयुक्तालयाच्या अभिलेखावर दिसते. आकाश उर्फ अंड्या वडतिले यास त्याच्या गुन्हेगारी कायद्यापासून परावृत्त करण्यासाठी 2020मध्ये महाराष्ट्र पोलीस अधिनियमानुसार आणि 2021मध्ये एमपीडीए कायद्यान्वये प्रतिबद्ध कारवाया करण्यात आल्या होत्या. त्याहून अधिक अनेक वेळा कारवाया होऊनही आकाश उर्फ अंड्या याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही. त्यांनी सार्वजनिक सुव्यवस्थेचा बाधा होईल अशी गुन्हेगारी कृत्य चालू ठेवली. त्यामुळे त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी एमपीडीए अन्वये स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.